नमस्कार. DP Chaudhari प्रस्तुत आपली शाळा अपना स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
नवीन शैक्षणिक व सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. आपणा सर्व बंधू भगिनींना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. Narali paurnima म्हणजे काय? श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी कोळी बांधव, मासेमारी करणारे बांधव समुद्रात नारळ अर्पण करून समुद्राला धन्यवाद देतात. समुद्रदेवाला शांतीसाठी प्रार्थना करतात. या सणाला Narali paurnima असे म्हणतात. पावसाळा सुरू झाल्यानंतर समुद्र खवळलेला असतो. मुसळधार पाऊस, वादळ, सोसाट्याचा वारा वाहत असतो. समुद्राला भरती येते. समुद्रात मासेमारीला बंदी घातली जाते. मच्छीमारांना सावधानतेचा इशारा दिला जातो. त्यामुळे ज्येष्ठ आषाढ या दोन मराठी महिन्यात कोळी बांधवांना काम रोजगार नसतो. श्रावण महिना आला की ऊन पावसाचा खेळ सुरू होतो. संततधार पावसापासून मोकळीक मिळते. समुद्राच्या लाटा कमी होतात, शांत होतात. नदी, तलाव, समुद्र यांचे पाणी स्वच्छ, शांत व निळेशार दिसू लागते. कोळी बांधव पौर्णिमेची वाट पाहत असतात. या सणाची पूर्वतयारी करतात. Narali paurnima आले की त्या दिवशी समुद्र देवतेची पूजा करून त्याची परवानगी मागून दुसऱ्या दिवसापासून मासेमारीला सुरुवात करतात. Narali paurnima हा श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जाणारा एक पारंपरिक आणि धार्मिक सण आहे. विशेष करून कोकण आणि समुद्र किनाऱ्यावरील भागात याचे फार मोठे महत्त्व आहे. समुद्र किनाऱ्यावरील कोळी बांधव यांच्या उपजीविकेचा प्रमुख स्रोत समुद्रच असतो. नारळी पौर्णिमेनंतर मासेमारीचा हंगाम सुरू होतो. हा सण त्यांच्यासाठी नवा उत्साह घेऊन येतो. नारळ हे या सणाचं प्रमुख प्रतीक आहे. कोळी बांधव नारळ अर्पण करतात. यातून पर्यावरणाची आणि सृष्टीची कृतज्ञता दिसून येते. नारळ हे पवित्र फळ, श्रीफळ. नारळी पौर्णिमेलाच बहीण भावाच्या पवित्र नात्यांचा सण रक्षाबंधन साजरा केला जातो. या दिवशी बहिणी आपल्या भावांना राखी बांधतात. यामध्ये भावंडांमधील प्रेम, नात्याची जाणीव आणि रक्षणाची भावना दिसून येते. नारळी पौर्णिमेला घराघरांत नारळाच्या वड्या, नारळ भात, करंजा असे स्वादिष्ट पदार्थ बनवले जातात.
सर्वत्र एक आनंदाचे आणि भक्तीचे वातावरण असते. मित्रांनो, या सणाचा संदेश आहे निसर्गाचे रक्षण, बंधू भगिनी प्रेमाचे वचन आणि कृतज्ञता जतन. धन्यवाद.